तू काय करते बाळा? वरती उभी राहिली का? काय करते वर उभं राहून? काय पाहती? पोरं पाहती का? अगं बाई, ग्राउंडमधले पोरं बघायला लागली ती खेळताना. हे मुलं जे खेळायला लागली ना, ग्राउंड आहे ना, ते ग्राउंडमधली गुंजन असे मुलं पाहायला लागली बघा, कोण कोण काय काय खेळतं म्हणून ग्राउंडमध्ये उभं राहून. वर गच्चीवर आलेलं आहे ना, गच्चीवरून बघ ती याच्यावर उभं राहून खांबावर. इकडे बघ गुंजन, काय पाहती बाळा? सायकल खेळताना लहान लहान मुलं ऐकत दिसते का बघते ती. तिला लहान लहान मुलं सायकल खेळताना बघायला आवडतं. तिला वाटतं की तिला पण खेळायला पाहिजे. आणि गुंजन, तुला सायकल खेळायला वाटते ना? ती जात असती खेळायला अधूनमधून. हे बघा, अशी बघायला लागली ती पाठीमागं. गुंजन पडशील बाळा. बाय कर बाळा, बाय. बरं बघ हां, इकडे बघ. ओके कर, ओके बाय बाय.